जग विसरून स्वतःवर मेहनत. फक्त 30 दिवस कॅलेंडरसमोर अटेंडन्स लावा आणि पूर्णपणे बदलून जा. तुम्हाला बाहेर कुठं जायची गरज नाही आहे, कोणाला बदलायची गरज नाही आहे. फक्त ह्या 5 गोष्टी करून स्वतःला इतकं बदला की जग पाहतच राहील. नंबर 1, मनाला कंट्रोल करायला शिका. मनाची शक्ती असीमित आहे, पण मनाला कंट्रोल करणं सोपी गोष्ट नाही आहे. पण काही सोप्या पद्धतीने मनाला तर इतकं तर आपण कंट्रोल करूच शकतो, जेणेकरून मन आपल्यासाठी काम करेल. मनाला नियंत्रित कसं करायचं ते एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. कल्पना करा, एका गावामध्ये खूप मोठी पाण्याची बाढ येणार आहे. त्या बाढचं पाणी इतकं आहे की त्याने पुरं गाव तहस महस होऊ शकतं आणि त्या गावाला वाचवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 30 मिनिटे वेळ आहे. तुम्ही काय करता? Can you imagine? मी सांगतो काय होईल. जर तुम्ही त्या गावकऱ्यांना गोळा करून त्या बाढच्या पाण्याला रोखण्याचा विचार करत असाल तर त्या बाढचं पाणी आणि प्रेशर उलट जास्त वाढत जाईल. काही मिनिटांनी हे इतकं वाढेल की तेथे लावलेल्या वाळूच्या थप्प्यासोबत तेथे असलेले गावकरीसुद्धा मुंगीसारखे वाहून जातील. जर तुम्ही त्या बाढच्या पाण्याची दिशा बदलविण्याचा विचार करत असाल तर एकदम बरोबर विचार करत आहात. असेच मित्रांनो, आपण नदीच्या बाढसारखं मनाला कंट्रोल करून रोखून नाही ठेवू शकत. आपण जितकं त्याला कंट्रोल करून रोखून ठेवतो तितकीच मनाची ताकद वाढत जाईल आणि बुद्धी कमजोर पडेल. मन आणि नदीचा एकच स्वभाव आहे, ते म्हणजे वाहत राहणे. जर मनाला नियंत्रणमध्ये आणायचं असेल तर आपल्या मनाची दिशा बदलावी लागेल. मनाच्या 2 दिशा आहेत, एक सकारात्मक आणि दुसरी नकारात्मक. जर मनाची दिशा बदलायची असेल तर मनाचे विचार बदलावे लागतील. ते बदलते सकारात्मक विचारांची दिशा देऊन. मनाला सकारात्मक दिशा कशी द्यावी त्यासाठी नंबर 2, सकारात्मक विचार करा. एका गावामध्ये 2 साधू झोपडी बांधून राहत होते. दोन्ही साधू रोज सकाळी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भिक्षा मागत होते आणि संध्याकाळच्याला झोपडीत परत येत होते. दिवसभर देवाचे नामस्मरण करायचे. अशा प्रकारे दोघेही जीवन व्यतीत करत होते. एके दिवशी काय झालं, दोघेही वेगवेगळ्या गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले. संध्याकाळी परत आल्यानंतर त्यांना कळतं की गावामध्ये एक वादळ आलं होतं. पहिला साधू झोपडीच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्याला झोपडी वादळाने उद्ध्वस्त झालेली दिसली. हे पाहून तो क्रोधित होतो आणि देवाला वाईट बोलायला लागतो. मी दररोज देवाची सेवा करतो, नामस्मरण करतो, मंदिरात पूजा करतो. गावामध्ये चोर आणि वाईट लोकांचे घर व्यवस्थित आहेत आणि आमची झोपडी मोडली आहेस. शब्बास, आम्ही दिवसभर तुझी पूजा करतो, परंतु तुला आमची काळजीच नसते. दुसरा साधू झोपडीजवळ पोहोचल्यानंतर त्याला ही झोपडी वादळाने अर्धी मोडलेली दिसली. हे पाहून याला आनंद झाला, देवाचे आभार मानू लागला. साधू म्हणाला, हे देवा, आज माझा विश्वास बसला आहे की तू आमच्यावर प्रेम करतोस. आमची भक्ती आणि पूजा व्यर्थ केली नाही. एवढ्या वादळातही तू आमची अर्धी झोपडी वाचवलीस. आता आम्ही सुखाने या झोपडीत आराम करू शकतो. आजपासून देवावरचा माझा विश्वास आणखीन वाढला आहे. मित्रांनो, ही असते सकारात्मक विचार करण्याची कला. जो व्यक्ती वाईट परिस्थितीमध्ये पण चांगली गोष्ट ढूंढतो त्याला सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात. या कथेत सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक दृष्टिकोनाने बघितले पाहिजे, कारण आपण नकारात्मक दृष्टिकोनाने आपण चांगल्या गोष्टी पण पाहू शकत नाही. मित्रांनो, कितीही वाईट परिस्थिती जरी आली ना तर त्यामध्ये चांगली गोष्ट आपण कशी काढू शकतो यावर जास्त लक्ष द्या. असं केल्याने तुमचा दृष्टिकोन सकारात्मक बनेल, मन शांत आणि स्थिर राहील. नंबर 3, एकच ध्यास एकच अभ्यास. डोळे बंद करून स्वतःमध्ये बघा, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला करायला आवडते? असं कोणतं कौशल्य आहे जे तुमच्याकडे, जे तुमच्यापेक्षा चांगलं दुसरं कोणीच करू शकत नाही? जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं कौशल्य नसेल तर तुमच्या आवडीची एक कौशल्य निवडा आणि त्यावर प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. कारण हीच गोष्ट तुम्हाला जीवनात यशस्वी बनू शकते. याच्याशिवाय दुसरी कोणतीच गोष्ट नाही आहे. जर असेल तर मला वाटतंय तुम्ही जोक करताय. कारण जगात तो व्यक्ती सक्सेसफुल होत नाही तो 10 काम करून दाखवतो. जीवनात तोच व्यक्ती सक्सेसफुल होतो जो एका गोष्टीमध्ये मास्टर आहे. नंबर 4, बेडला व्यवस्थित करून ठेवणे. सकाळची सुरुवात चांगली असेल तर दिवस चांगला जातो, यावर तुमचा विश्वास असेलच असेल काय 100%. तसेच जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपले बेड आतरून पांघरून जे असतील ते नीट क्लीन डेकोरेट केल्याने तुमचा पूर्ण दिवस आपोआप चांगला जातो. यावर मनोवैज्ञानिक पण हे सांगतात की जर तुम्ही एक गोष्ट चांगली केली तर सगळ्या गोष्टी आपोआप चांगल्या होतात. याचा एक्सपिरियन्स तुम्हाला कधी ना कधी झालाच असेल. तुम्हाला दिसायला ही छोटी गोष्ट वाटत असेल जे एकदम बरोबर आहे, पण या छोट्याशा गोष्टीमुळे तुमच्या लाईफमध्ये जे चेंज येणार आहे जे तुम्ही कल्पना पण करू शकत नाहीत. कारण असंच एक विशाल हातीने सुद्धा कल्पना केली नव्हती की एक छोटीशी मुंगी माझ्यावर इतकी भारी पडेल. बुद्धिबळामधली एक प्यादी पण राजाला हरवू शकते. तर तुम्हीच विचार करा, एक छोटीशी गोष्ट किती मोठं कार्य करू शकते. First impression is the last impression हे तर तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. जर तुमचं बेड अस्तव्यस्त असेल तर याचा अर्थ तुमच्यामध्ये डिसिप्लिन नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ह्या गोष्टीसाठी जर तुम्हाला वाटत असेल या गोष्टीसाठी माझ्याकडे वेळ नसतो, यावर मनोवैज्ञानिक काय म्हणतात ते ऐका. जो व्यक्ती खूप व्यस्त असतो तोच व्यक्ती खूप अस्तव्यस्त झालेला असतो. This is a fact. म्हणून सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिली जी गोष्ट करायची आहे ते म्हणजे तुमचं बेड, त्याला नीट क्लीन डेकोरेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रात्री झोपते वेळेस पुन्हा व्यवस्थित करायची गरज पडणार नाही. रात्री फ्री होऊन तुम्ही बिनधास्त उड्या मारा, नाही ते शांतपणे झोपू पण शकता, बरोबर ना? नंबर 5, बोलण्याची कला, दुनियादारी. मित्रांनो, बोलण्याची कला एक असा इम्पॉर्टंट टॉपिक आहे की मला यासाठी स्पेशल व्हिडिओ बनावा लागला. आता जे तुमच्या स्क्रीनवर व्हिडिओ शो होत आहे त्यावर क्लिक करा, मी तुम्हाला तेथेच भेटेल. धन्यवाद.